तर शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यात आली आहे. कोल्हापुरात राजेश क्षीरसागरांच्या नेतृत्वात चर्चा, महामार्ग व्हावा काही शेतकऱ्यांनी ही मतं व्यक्त केली आहे. ज्या शेतकऱ्यांनी आज सातबारा घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना भेट दिली त्या शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी.
शक्तिपीठ महामार्गाला समर्थनार्थी आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांची 7-12 घेऊन भेट घेतली. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्यावर बातचीतही केली आणि निवेदनासाठी प्रत्येकाने आपले 7-12 जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. काय जिल्हाधिकाऱ्यांना 7-12 देऊन काय मागणी केली?
आम्ही जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर ऑफिसमध्ये सातबारा घेऊन गेलो होतो आणि आम्ही खरे बाधित शेतकरी आहे. आम्ही योग्य मोबदल्यासाठी कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे.
मामा, तुमची जमीन किती जाते आणि तुम्हाला समर्थनार्थ काय करावं वाटतंय?
आमचे 4 एकर जातात.
सांगा काय काय सांगा.
तुम्हाला जमीन जाती किती आणि तुम्हाला मोबदला किती मिळावा आणि हा प्रोजेक्ट व्हावा असं वाटतं का?
हा प्रोजेक्ट झाला पाहिजे, आपलं महाराष्ट्राची शान आहे ही आणि आम्हाला मोबदला ह्यो 7 पट मिळाला पाहिजे, कारण पुन्हा काय आम्हाला जमिनी गेल्या तरी आमचा पोट होणार कसं ठरायचं उवायचं आमचं, हे दुसरं काही नाही. त्यांनी आम्हाला मोबदला 7 पटीने द्यावा ही एवढी आमची इच्छा आहे. दुसरं काय.
गेल्या काही दिवसापासून विरोध करतायत आणि विरोधक आता सांगतात की एक थोडीच माणसं त्या मुंबईच्या बैठकीला गेले होते आणि आता तुम्ही सगळे शेतकरी एकत्र जमला 7-12 घेऊन मुंबईच्या बैठकीमध्ये जेवढे होते तेवढे नेतृत्व मान्य आहे का?
साहेब, एका गावातनं त्यांनी नाहीतर विरोध केलते, 35 नाही तर शेतकऱ्यांचा सातबारा गेलता. इथे एकाच गावातनं नाही तर 40 शेतकऱ्यांचा सातबारा आलेला आहे इथं. सगळे नाही तर तुम्ही चेक करून बघू शकता. आणि जे विरोध करत आहेत त्यांची एक गुंठा सुद्धा जमीन जाणार नाही. त्यांनी मुद्दामनं विरोध करत आहेत, फक्त विकासाला विरोध करत आहेत.
गेल्या काही दिवसापासून विरोध चालला आहे, परंतु जे शेतकरी नेते म्हणतात ते शेतकऱ्यांच्या आडवे आहेत असं वाटतंय का?
होय, नक्कीच. कारण आता जे या ठिकाणी जे आलेले आहेत शेकडो शेतकरी आहेत, ते सगळे बाधित शेतकरी आहेत. आता मी माझं गाव कोथळी, शिरोळ तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातलं कोल्हापूर जिल्ह्यातलं पहिलं गाव या महामार्गासाठी लागणारं माझं कोथळी गाव. एकूण 47 बाधित गट आहेत, त्याच्यातले जवळजवळ 43-44 7-12 घेऊन शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. स्वतः सहाय्य करून प्रत्येकजण समर्थन द्यायला तयार आहे. फक्त शेतकऱ्यांचं मत एकच आहे, फक्त आम्हाला प्रचलित बाजार भावाच्या 5 पट मोबदला मिळावा एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्यांची.
कोल्हापूर जिल्ह्यातील ह्या 6 तालुक्यातून आलेल्या शेतकऱ्यांनी फक्त अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला बाजारभावापेक्षा जास्त किंमत मिळावी. हे समर्थनार्थ शेतकरी आज आले होते, पुन्हा एकदा ते मुंबईच्या दिशेने जातील हे पाहणं गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.